Creation या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत. श्रावण महिना सुरू होताच लगबग लागते ती सणांची. तर नागपंचमी हा सण श्रावणातला पहिला सण. या सणाविषयी मी थोडक्यात माहिती तुम्हाला सांगत आहे. नागपंचमी हा सण महाराष्ट्राबरोबरच संपूर्ण भारतामध्ये मोठ्या आनंदाने व उत्साहात साजरा केला जातो. श्रावण महिना लागला की सणांची सुरुवात होते. नागपंचमी हा श्रावण महिन्यातील पहिला सण. नागपंचमी हा सण श्रावण महिना लागल्यानंतर पाचव्या दिवशी म्हणजेच पंचमीला येतो, म्हणून यास नागपंचमी किंवा श्रावण पंचमी असेही म्हटले जाते. या दिवशी नागदेवतेची पूजा करून नागदेवतेला प्रसन्न करण्याची प्रथा आहे. नागपंचमी हा सण खेड्यात नाही तर शहरातही साजरा केला जातो. या दिवशी सकाळी लवकर उठून घर स्वच्छ करून अंगणात सुंदर रांगोळी काढली जाते. गावातील बायका मुली एकत्र येऊन वारुळाला जाऊन येतात. वारुळाला जाऊन नागदेवतेची पूजा करतात किंवा घरामध्ये पाटावरती नागाची रांगोळी किंवा कागदावर नागाचे चित्र काढून त्याची पूजा करतात. नैवेद्य म्हणून लाह्या, फुटाणे, दूध वाहतात. घरोघरी नागपंचमी आनंदाने व उत्साहाने साजरी करतात. नागपंचमीच्या दिवशी घरोघरी गव्हाची खीर, पुरणापासून बनवलेले उकडीचे दिंड तयार केले जाते. या दिवशी स्त्रिया, मुली नवनवीन कपडे घालतात, हातावर मेहंदी काढतात, झाडावरती झोके घेतात, फेर धरून नागपंचमीची गाणी म्हणतात, फुगड्या खेळतात. हा सण नागावरील प्रेम भावना व्यक्त करण्यासाठी साजरा केला जातो. मुक्या प्राण्यांवरील प्रेम व कृतज्ञता व्यक्त करण्यासाठीचा हा दिवस आहे. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.